नमस्कार, Lekhani Shashtra न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. मुक्ताईनगर बोदवड विधानसभा उमेदवारीसाठी बहुजन मुक्ती पार्टीतर्फे प्रमोद सौंदडे यांची निवड. बहुजन मुक्ती पार्टीचे प्रदेशाध्यक्ष श्रीकांतदादा ओव्हाळ यांच्या आदेशाने मुक्ताईनगर बोदवड विधानसभेची बहुजन मुक्ती पार्टीतर्फे प्रमोद सौंदडे यांचे जिल्हा प्रभारी कुंदन तायडे यांनी उमेदवारी जाहीर केलेली आहे. बघूया रिपोर्ट.
मुक्ताईनगर बोदवड विधानसभेची हे सीट लढवून जिंकून आणू असा विश्वास मुक्ताईनगर बोदवड विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक नागरिकाला आम्ही देत आहोत. आणि प्रमोद भाऊ सौंदडे इथल्या ज्या लोकल समस्या असतील त्या समस्यांचं निवा निराकरण ते करतील अशी पण मी बोदवड मुक्ताईनगर विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना देतो. धन्यवाद.
आज माननीय प्रदेशाध्यक्ष श्रीकांतदादा ओव्हाळ यांच्या आदेशाने तसेच जिल्हा स प्रभारी यांनी आज माझ्या तिकिटाची घोषणा केलेली आहे आणि माझ्यावरती मी आजपर्यंत जे काम करत आहे, बहुजनाचे न्याय हक्क अधिकारसाठी जी आमची लढाई सुरू आहे, तर जो माझ्यावर विश्वास आज पक्षानं दाखवलेला आहे आणि माझी उमेदवारी जाहीर केलेली आहे, तर यासाठी मी सदैव प्रयत्न करेल आणि या मतदारसंघामध्ये जे आहे तर आम्ही विजयश्री खेचून आणण्यासाठी जास्तीत जास्त प्रचार प्रसार करू आणि लोकांच्या समस्या सोडवण्यासाठी मी सदैव तत्पर राहील अशी मी ग्वाही देतो. मुक्ताईनगर विधानसभेमध्ये जे प्रश्न आहेत, मुख्यत्वे करून पाण्याचा प्रश्न आहे, कितीतरी वर्षापासूनचा पाण्याचा प्रश्न प्रलंबित आहे, हे सर्वश्रुत आहेच. अजून बऱ्याचशा समस्या अशा आहेत की त्याच्यावरती आम्हाला काम करण्याची गरज आहे. इथं शिक्षणाच्या बाबतीमध्ये असेल, म्हणजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रभराचा जर विचार केला तर आज शिक्षणासंदर्भात जी या सरकारकडून जे चालू आहे, जसं शाळा बंद करण्याच्या मार्गावर आहेत, बऱ्याच ज्या जिल्हा परिषद शा शाळा ज्या आहेत त्या बंद करत आहेत, खाजगीकरणाचा घाट या सरकारनं घातलेला आहे, या रोजगाराच्या समस्या आहेत, त्याच्यानंतर असे बरेचसे प्रश्न आहेत, शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत. आज आज चाळीस टक्के जी एस टी लावून यांनी कांदा कांदा उत्पादक शेतकऱ्याची अडवणूक जी केली होती, आता या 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 लोकांना वठणीवर आणण्यासाठी बहुजन मुक्ती पार्टी सदैव प्रयत्न करणार आहे.
तुमच्या आपल्या आवडत्या Lekhani Shashtra न्यूज चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. जय हिंद.